आज आपण या ठिकाणी श्रीदेवी भराडी मातेचा वार्षिक उत्सव प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी नऊ फेब्रुवारी या सोमवार या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. आंगणे विकास आंगणेवाडी विकास मंडळाचे अध्यक्ष सतीश उर्फ छोटू आंगणे, त्याचप्रमाणे सरचिटणीस सेक्रेटरी अर्जुन सोमू आंगणे उर्फ काका, मंडळाचे कार्याध्यक्ष सीताराम शांताराम आंगणे उर्फ बाबा बाळा आंगणे सर्व उपस्थित आहेत. तुम्हा सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी आम्ही आंगणेवाडी विकास मंडळ, आंगणेवाडी ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आणि येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेऊन प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आंगणे कुटुंबीय आणि आंगणेवाडी ग्रामस्थांनी मिळून हे नियोजन केलेले आहे. गेल्या वर्षी ज्या जे भाविक आले होते त्यांचे जे काही विचार होते किंवा त्यांचे जे खंत जाणवली किंवा दर्शनाला होणारी विलंबन ज्या त्रुटी होत्या त्यावर्षी या मात्र यावर्षी आम्ही पूर्णपणे त्याचा विचार करून नियोजन केलेलं आहे. यावर गेल्या वर्षी आता नुकतंच महानगरपालिकेचे मुंबई महानगरपालिका, डोंबिवली कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांचं इलेक्शन झालेलं आहे. नगरसेवक सगळे निवडून आलेले आहेत. त्यांचा पण विचार आम्ही या यावर्षी केलेला आहे, कारण यावर्षी बरेचसे नगरसेवक आई भराडी मातेच्या दर्शनासाठी आंगणेवाडी दाखल होणार आहेत. त्याचप्रमाणे आता होऊ घातलेली जिल्हा परिषदची निवडणूक, पंचायत समिती निवडणूक याचा सुद्धा विचार केलेला आहे आम्ही. आणि त्याप्रमाणे संध्याकाळच्या ओघात जी काही गर्दी होणार आहे, स्थानिक पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य यांची जी काही गर्दी होणार आहे याचा सुद्धा आम्ही विचार करून त्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. दर्शन रांगा यावर्षी आम्ही नऊ रांगा उपलब्ध केलेल्या आहेत. जे आमचे मंत्री महोदय किंवा जे व्ही व्ही I P येणार आहेत त्यांचासुद्धा या ठिकाणी विचार केलेला आहे. त्यांच्यासाठी एक स्पेशल लाईन आम्ही या ठिकाणी उभे उपलब्ध करून ठेवलेली आहे. आमचे सर्वसामान्य भाविक आई भराडी मातेचे भक्त जे येणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा कणकवली लाईनवरून कणकवलीच्या साईडने येणारे जी लाईन व्यवस्था आहे त्या दोन रांगा आम्ही उपलब्ध केलेल्या आहेत. मालवणच्या दिशेने येणाऱ्या रांगा आहेत त्यासुद्धा दोन उपलब्ध केलेल्या आहेत. अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी आंगणे कुटुंबियाने, आंगणेवाडी ग्रामस्थ, त्याचप्रमाणे आंगणेवाडी विकास मंडळ यांनी सर्वांनी मिळून गेले दोन महिने अतिशय प्र परिश्रम घेऊन अगदी सुटसुटीत आणि लवकरात लवकर श्री भराडी मातेचं दर्शन प्रत्येक भाविकाला होईल अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. शासनाकडून सुद्धा आम्हाला प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी फार मोठं सहयोग किंवा त्यांचं सहकार्य आम्हाला प्राप्त झालेलं आहे. पालकमंत्री महोदयांनी जिल्हा परिषद ओरस या ठिकाणी संपूर्ण या नियोजनाबाबत बैठक घेतली. ज्या ज्या अधिकाऱ्यांना जी जी कामं आहेत त्या त्या अधिकाऱ्यांना आपली जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी सूचना केली आणि त्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी सुद्धा आपल्या सूचना पालकमंत्र्यांच्या पा मंत्री महोदयांच्या सूचना विचारात घेऊन त्यांचं पूर्णपणे या ठिकाणी पालन केलेलं आहे. कलेक्टर मॅडमनी यांनी सुद्धा या ठिकाणी मिटिंग घेतली. जिल्हा परिषद अधिकारी शिवसाहेब, त्याचप्रमाणे एस पी साहेब सर्वांनी या ठिकाणी येऊन आपल्या नियोजनाबाबत बैठकी घेतल्या. ज्या ज्या उपाययोजना या ठिकाणी राबवायच्या आहेत, ज्या ज्या सोयी या ठिकाणी आपल्याला हव्या आहेत त्याची पूर्णपणे विचार करून किंवा त्याचं नियोजन पूर्णपणे या ठिकाणी केलेलं आहे. पाणीपुरवठा विभागाचे, ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या मार्फत सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला योगदान प्राप्त झालेले आहे. या जत्रेसाठी नऊ टँकर यावर्षी उपलब्ध झालेले आहेत आणि करून दिलेले आहेत. त्याप्रमाणे सर्व दुकानदार बांधवांना, येणाऱ्या भाविकांना आणि आंगणे कुटुंबियांना सुद्धा त्याचं पाणी वाटप अगदी व्यवस्थितपणे पार पाडणार आहे. ग्रामपंचायतीसुद्धा त्याप्रमाणे नियोजन केलेलं आहे. विद्युत महामंडळाचे अधिकारी आहेत, त्यांच्याकडे आमची मागणी होती, आम्हाला एक आठ ते दहा पोल पाहिजे होते, त्याचंसुद्धा या ठिकाणी नियोजन झालेलं आहे. स्ट्रीट लाईटसाठी पोल पाहिजे होते, त्याचंसुद्धा नियोजन झालेलं आहे. एस टी महामंडळाचे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांच्याशी सुद्धा आमची बोलणी झाली. त्यांनी सुद्धा आपली बस व्यवस्था अतिशय चांगल्या प्रकारे होईल अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. ग्रामस्थांच्या वतीने जी पार्किंगची व्यवस्था असते ते पार्किंगसुद्धा आम्ही दोन संस्थांना विभागून दिलेलं आहे. मालवणच्या साईडचं एक पार्किंग आहे ते एका संस्थेला दिलेलं आहे आणि कणकवली साईडचं पार्किंग आहे ते दुसऱ्या एका संस्थेला दिलं आहे. त्याचंसुद्धा व्यवस्थितपणे नियोजन केलेलं आहे
शुल्क पण कमी.
आणि अतिशय निःशुल्क म्हणजे कमीत कमी शुल्कमध्ये ही पार्किंग व्यवस्था आम्ही राबवणार आहोत, जेणेकरून प्रत्येकाच्या गाड्यांची त्या ठिकाणी देखभाल केली जाईल अशा पद्धतीचे आणि व्यवस्थित ठिकाणी पार्किंग केली जाईल अशा पद्धतीचं नियोजन आम्ही आंगणे कुटुंबीय आणि आंगणेवाडी ग्रामस्थ, आंगणेवाडी विकास मंडळ यांनी सर्वांनी मिळून केलेलं आहे. आणि हा यात्रोत्सव अगदी व्यवस्थित पार पडेल यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ गेले दोन महिने अतिशय परिश्रम घेऊन या ठिकाणी कार्यरत आहोत. दुकानदार बांधवांचे जे विषय होते आम्हाला मंत्री महोदयांकडून म्हणा किंवा अधिकाऱ्यांकडून सूचना होत्या, त्याप्रमाणे आम्ही दुकान व्यवसायाची बैठका या ठिकाणी केलेल्या आहेत. कारण हा यात्रोत्सव हा स्थानिक दुकानदार किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा या यात्रेवर बऱ्याच जण बऱ्याच जणांचं एक वर्षाचं आर्थिक गणित मांडलं जातं आणि त्या हिशोबाने या ठिकाणी हे दुकानदार येत असतात, बांधव येत असतात, त्यांनाही कुठे त्यांचंही कुठे नुकसान होणार नाही याची सुद्धा आम्ही दक्षता घेऊन त्यांनी ते सुद्धा प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी त्यांना आपल्या ह्या रोजगार मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल या ठिकाणी आम्ही त्यांची सुद्धा दखल घेतलेली आहे. त्याचप्रमाणे जे रिक्षा व्यावसायिक आहेत त्यांचासुद्धा आम्ही या ठिकाणी विचार केलेला आहे, कारण त्यांचासुद्धा वर्षाचा आर्थिक आराखडा कुठेतरी या यात्रोत्सवावर अवलंबून असतो. त्याचंसुद्धा आम्ही आमचे जे पोलीस अधिकारी आहेत किंवा आर टी ओचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी संमत करून त्यांनासुद्धा रिक्षा बांधवांनासुद्धा एक व्यवस्थित पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, जेणेकरून त्यांचंसुद्धा वा, वा, वर्षाचा जो आराखडा आहे, आर्थिक आराखडा आहे तो व्यवस्थित प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी चालेल याप्रमाणे या यात्रोत्सवाचं आम्ही आंगणे कुटुंबियाने नियोजन केलेलं आहे. अपंगांसाठी
या पवित्र भूमीत देवी भराडीला नतमस्तक करून हे सगळे पत्रकार बांधव तुम्ही आलात तर तुमचं आम्ही इथे आंगणेवाडी स्वागत करतो. आज यात्रा नऊ फेब्रुवारीला आहे आणि त्याप्रमाणे सगळी ही जी काय व्यवस्था चाललेली आहे तर देवीच्या सगळ्या कृपेने या सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि आता राहिले चारच दिवस फक्त. पुढे आम्ही आमच्या पद्धतीने प्र प्रमाणे म्हणजे ज्या काही हे होतील त्याप्रमाणे सगळ्या ज्या काही व्यवस्था आहेत, पाण्याची म्हणा किंवा रांग व्यवस्था किंवा बाकी इतर ज्या गोष्टी आहेत, स्वयंसेवक, या सगळ्या मंडळाने आमच्या संपूर्ण व्यवस्थित ग्रामस्थाने हे केलेले आहेत. ते आता पूर्णत्वाला पूर्ण हे होतीलच. तत्पूर्वी कशा पद्धतीने पुढच्या कशा काय गोष्टी होणार आहेत ते आता थोडक्यात तुम्हाला बाबू आंगणे आता हे सगळं सांगतील. आणि त्याप्रमाणेच आता पुढचं जसं तुमचं सहकार्य आतापर्यंत लाभलं आहे त्याप्रमाणे पुढचं सहकार्य लाभेल अशीच आम्ही अपेक्षा करतो.
किंवा जे सेवाभावी संस्था आहेत अशांकडून सुद्धा आमच्याकडे स्वयंसेवक आलेले आहेत. कोल्हापूरवरून पंढरपूर सॉरी पंढरपूरवरून आम्ही शंभर स्वयंसेवक या ठिकाणी येणार आहेत आणि प्लस त्यांच्याबरोबर बाउन्सर एक पंधरा एक बाउन्सर या ठिकाणी मागवलेले आहेत. आंगणे कुटुंबियांच्या आमचे जे ग्रामस्थ आहेत ते जवळजवळ आमचे साडेचारशे ते पाचशे स्वयंसेवक या ठिकाणी कार्यरत असणार आहेत. अशा प्रकारे एक सातशे ते आठशे स्वयंसेवक या दोन दिवसासाठी निश्चितच या ठिकाणी कार्यान्वित राहणार आहेत. एक महत्त्वाचा विषय मगाशी सांगितल्याप्रमाणे जे दर्शन रांगा बंद होण्याचा जो टायमिंग सांगितला त्यावर आजची पत्रकार परिषद आहे, तर सर्वांना एक सूचना आहे की तो जो विषय आहे नऊ वाजता रांगा बंद होणार आहे, तर एक आपण आठ वाजता जर रांग रांगेमध्ये असाल आणि अर्ध्या पाऊण तासाचा विषय असेल तर त्या टायमिंगला आपण रांगेमध्ये राहायचं आहे. नऊ नंतर दर्शन हे बंद होणार आहे. तरी कणकवली किंवा ज्या इतर रांगा ज्या आमच्या आहेत, मालवण स्टँडची रांग असू दे, कणकवली साईडची रांग असू दे, मग मसुरा साईडची रांग असो, कुठल्याही साईडच्या ज्या रांगा आहेत त्या रांगेमध्ये विचार करताना भाविकांनी तो एक विचार फक्त नक्की करायचा आहे की नऊ वाजता दर्शन बंद होणार आहे, तर आपल्याला अर्धा ते पाऊण तास दर्शनासाठी लागणार आहे. त्याप्रमाणेच आपण त्या लाने रांगेमध्ये प्रवेश करायचा आहे. याची सर्व भाविकांनी याची नोंद घ्यायची आहे. सुद्धा एक वाहन ठेवलेलं आहे, जेणेकरून ते या ठिकाणी आमच्या या आई भराडी मातेच्या दर्शनासाठी सुखरूपपणे येऊ शकतील आणि त्यांच्यासाठी सुद्धा एक व्यवस्थित रांग व्यवस्था आम्ही केलेली आहे, जेणेकरून प्रत्येक हँडिकॅप भाविक आई भराडी मातेचं दर्शन घेऊ शकेल. आणि त्यासाठी आम्ही स्वयंसेवकांची सुद्धा या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. ते आई भराडी मातेच्या दर्शनाला त्यांनी त्यांना घेऊन जातील आणि परत त्यांच्या वाहनापर्यंत त्यांना आणून सोडतील, अशी आम्ही या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे.